Makar rashi डिसेंबर दोन हजार पंचवीस हा मकर राशीच्या जीवनात एक असा टप्पा घेऊन येतो ज्याची पूर्वसूचना तुम्हाला मागील काही महिन्यांपासूनच मिळत होती, पण तुम्ही त्याकडे गंभीरपणे पाहिले नव्हते. घरात चाललेलं काहीतरी वेगळं वातावरण, काही व्यक्तींची अचानक वाढलेली शांतता किंवा उलटपक्षी अचानक वाढलेली चिडचिड, कुटुंबातील एखादा गुप्त संवाद, तुमच्यापासून लपवली गेलेली कागदपत्रे, तुमच्याशी संबंधित एखादं आर्थिक किंवा वैयक्तिक प्रकरण, या सगळ्याचा गुंता डिसेंबरमध्ये एकदम उलगडू लागेल. Makar rashi, तुम्ही या महिन्यात तुम्ही अशा एका सत्याच्या जवळ जाणार आहात जे तुमच्या जीवनातील पुढील दशकाचा मार्ग बदलण्याची क्षमता ठेवते. हे रहस्य फक्त एक माहिती नसून तुमच्या नात्यांचा पाया, तुमची सुरक्षितता, तुमचे भविष्य आणि तुमच्या आत्मविश्वासावर खोल परिणाम करणारे असेल. कदाचित तुम्हाला वाटेल की हा धक्का तुम्हाला हादरवेल, पण हाच धक्का तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा बदल, सर्वात मोठा धडा आणि सर्वात मोठा लाभ बनून येणार आहे. शनी, गुरु आणि सूर्याचा प्रभाव एकत्र मिळून तुमच्या जीवनात अशी परिस्थिती तयार करणार आहेत की तुम्हाला सत्य पाहणं, स्वीकारणं आणि त्यावर निर्णायक कृती करणं भाग पडेल. या महिन्यात तुमची बुद्धी जागृत होईल, अंतर्ज्ञान तीव्र होईल आणि तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून सावध राहायचं हे चटकन ओळखू लागाल. डिसेंबर हा महिना तुम्हाला एखाद्या काळोख्या बोगद्याच्या शेवटी असलेल्या प्रकाशासारखा मार्ग दाखवेल. आतापर्यंत तुम्ही मागे वळून पाहत होता, आता तुम्ही पुढे पाहायला शिकाल. हे रहस्य उघड झाल्यानंतर तुमच्यासमोर दोन मार्ग येतील. एक जुना जो तुम्हाला खाली खेचतो आणि दुसरा नवीन जो तुम्हाला उंचावर नेईल. आणि खरा फरक एवढाच असेल की तुम्ही कोणता मार्ग निवडता. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घडणाऱ्या प्रत्येक बदलाच्या मागील ग्रहस्थिती, मानसिक प्रभाव, कुटुंबातील घडामोडी, आर्थिक स्थिती, करिअरमधील संधी आणि आध्यात्मिक पुनर्जन्म या सर्वांचा अत्यंत स्पष्ट आणि सखोल आढावा देईल. Makar rashi हा महिना सामान्य नाही. हा महिना संकेत देतो तुमच्या नशिबाचा खेळ बदलणार आहे. म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या व्हिडिओच्या प्रत्येक ओळीमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनातील पुढच्या टप्प्याचे उत्तर सापडेल. घरच्या व्यक्तीकडून उघड होणाऱ्या रहस्याची खरी सुरुवात. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच घरात काहीतरी बदलल्यासारखे जाणवेल. बोलण्यातल्या टाळाटाळी, काही व्यक्तींच्या डोळ्यातील घाबरेलपणा, अचानक बदललेली दिनचर्या, तुम्हाला टाळून घेतलेले काही विशेष बोलणे, हे सगळं एकत्र येऊन तुम्हाला संशयाच्या दिशेने ढकलत राहील. काही मकर राशींना हे रहस्य कुटुंबातील संपत्ती, घर खरेदी, वसियत, कागदपत्रे किंवा आर्थिक बाबीशी संबंधित असेल. काहींसाठी हे एखाद्या संबंधातील सत्य असेल जे तुम्हाला पूर्वी सांगितले गेले नव्हते, आणि काहींसाठी हे जुनेच एखादे प्रकरण असेल जे पुन्हा समोर येईल. हे रहस्य उघड झाल्यावर तुम्हाला जाणवेल की आतापर्यंत तुम्हाला माहितीच नव्हती अशा गोष्टी तुमच्या आयुष्यावर प्रभाव टाकत होत्या. दुसरा आहे नातेसंबंधातील ताण आणि स्पष्टता.
काही काळापासून चालणारे तणाव, न बोललेले प्रश्न आणि मनात अडवलेली नाराजी या महिन्यात थेट समोर येतील. जी व्यक्ती तुमच्याशी सतत दुरावा दाखवत होती त्याची खरी कारणे समोर येतील. काहींना कुटुंबातील दोन व्यक्तींमधील संघर्षाची खरी बाजू समजेल, तर काहींना जाणवेल की नात्यातील समस्या तीव्र वाटत असल्या तरी त्या फक्त गैरसमजावर आधारित होत्या. या महिन्यात नाती तपासली जातील, पण या तपासणीमुळे तुम्हाला कोण खरा आणि कोण खोटा हे ओळखता येईल. ज्याने चुकीचं वागलं त्याचा पर्दाफाश होईल आणि ज्याने आधार दिला तो पुढील आयुष्यात तुमच्या सर्वात मोठा साथी बनेल. करिअरमध्ये अचानक घडणारे बदल. Makar rashi, कामाच्या ठिकाणी एखादी गोष्ट तुम्हाला दीर्घकाळ त्रास देत होती, पण नेमकं कुठे अडथळा आहे हे समजत नव्हतं. डिसेंबरमध्ये तुम्हाला त्याचं स्पष्ट उत्तर मिळेल. एखादी सहकारी तुमच्याशी चुकीची माहिती देत होता, प्रगती रोखत होता, कागदपत्रे वेळेवर न देऊन अडथळे निर्माण करत होता, याचे पुरावे समोर येऊ शकतात. काही मकर राशींसाठी हा महिना मोठ्या पदोन्नतीचा, पगारवाढीचा किंवा नवीन नोकरी मिळवण्याचा काळ ठरू शकतो. काहींसाठी दीर्घकाळ अडकलेले प्रोजेक्ट मंजूर होईल. एक मोठी संधी अचानक येऊ शकते आणि ती तुमच्या पुढील करिअरचा प्रवास पूर्णपणे बदलून टाकेल. Makar rashi, आर्थिक स्थितीतील उलथापालथ होईल. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा आर्थिकदृष्ट्या निर्णायक ठरेल. घरातील एखाद्या व्यक्तीने लपवून ठेवलेली आर्थिक समस्या तुम्हाला अचानक कळू शकते. एखादे गुंतवणूक प्रकरण, कर्ज, लोन किंवा मालमत्तेशी संबंधित माहिती जी तुम्हापासून दडवली गेली होती ती अचानक समोर येईल. काहींसाठी हे धक्का असू शकते, पण चांगली गोष्ट म्हणजे हा धक्का दीर्घकालीन समस्यांचे समाधान देईल. या महिन्यात तुम्हाला जुने पैसे परत मिळू शकतात. एखादा कोर्ट केस पुढे जाऊ शकतो अथवा मालमत्ता व्यवहारातून फायदा होऊ शकतो. मानसिक आणि भावनिक स्थिरतेचा परीक्षेचा काळ असेल. रहस्य उघड झाल्यानंतर काही दिवस मन गोंधळलेलं, ओझदार आणि अस्थिर वाटू शकतं. अनेक प्रश्न डोक्यात उडतील. का लपवलं, कोणासाठी, किती दिवस आणि त्याचा परिणाम काय? ही अस्थिरता तुमच्या अंतर्मनाला अस्वस्थ करेल, पण त्यातूनच तुम तुमची मानसिक परिपक्वता वाढेल. या महिन्यात तुम्हाला स्वतःशी संवाद साधण्याची गरज आहे. परिस्थितीतून पळ काढण्याऐवजी सत्य स्वीकारल्यावर तुमच्या मनाची ताकद वाढेल. या प्रक्रियेच्या शेवटी तुम्ही जास्त शांत, स्थिर आणि आतून मजबूत बनाल. Makar rashi, तुम्ही आरोग्यासंबंधी काळजी आणि वाढती जाण असाल. या महिन्यात मानसिक तणाव वाढणार असल्यामुळे शरीरावरही थकवा, झोपेची कमतरता, हार्मोनल बदल किंवा डोकेदुखी यासारख्या समस्या दिसू शकतात. काहींना जुन्या आरोग्य समस्यांची आठवण होईल. उदाहरणार्थ पचन बिघडणे, सांधेदुखी, कमजोरी किंवा रक्तदाबातील चढउतार. यासाठी डॉक्टरांची मदत घ्या, आहार सुधार करा, व्यायाम आणि ध्यान या गोष्टी आरोग्य सांभाळण्यास अत्यंत महत्त्वाच्या ठरतील. Makar rashi, या महिन्यात अचानक होणारे प्रवास आणि महत्त्वाचे निर्णय. काही मकर राशी जातकांना डिसेंबरमध्ये अचानक प्रवास करावा लागू शकतो. हा प्रवास घरातील एखाद्या गंभीर विषयासाठी, नोकरीसाठी, कागदपत्रांसाठी किंवा एखाद्या मोठ्या निर्णयासाठी असू शकतो. या प्रवासामुळे काही गोष्टी तुम्हाला अधिक स्पष्ट होतील.
याच दरम्यान तुमच्या पुढील आयुष्याचा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. काहींसाठी हा प्रवास भाग्यवर्धक ठरेल. तुमची आध्यात्मिक जागृती आणि आत्मपरीक्षणाचा काळ असेल. डिसेंबरमध्ये घडणाऱ्या घटनांमुळे तुमच्या मनातील एक नवा दरवाजा उघडेल. तुम्ही स्वतःला विचार कराल, माझं कोणावर जास्त अवलंबून राहणं योग्य होतं का? मी कोणावर चुकीचा विश्वास ठेवला? नाती, जीवन, नशीब आणि कर्म यांच्या संबंधातील खोल समज तुमच्यात विकसित होईल. ध्यान, आध्यात्मिक वाचन, शांतता याकडे तुम्ही आकर्षित व्हाल. जीवनातील नवीन वळणाची खात्री पटेल. महिन्याच्या शेवटच्या दिवसात तुम्हाला जाणवेल की हे सगळं का घडलं. जे रहस्य उघडलं, ज्या घटना घडल्या, जे तणाव आले, यामागे एक मोठी शिकवण दडलेली होती. आता तुम्ही नव्या आत्मविश्वासाने दोन हजार सव्वीसमध्ये पाऊल ठेवणार आहात. काहींसाठी हा करिअरचा मोठा टप्पा असेल, काहींसाठी नात्यांमधील स्पष्टता, काहींसाठी आर्थिक सुधारणा. परिणामतः काहीही असो, डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमचे आयुष्य दोन भागात विभागून टाकेल. आधीचा तुम्ही आणि नंतरचा तुम्ही. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा मकर राशीसाठी फक्त एक जटिल महिना नाही, तर स्वतःचा पुनर्जन्म घडवून आणणारा काळ आहे. या महिन्यात उघड होणार रहस्य, दिसणारे बदल, उलगडणारे सत्य आणि समोर येणाऱ्या परिस्थितीला या सर्व तुमच्या जीवनातील पुढील दिशा ठरवणाऱ्या आहेत. सुरुवातीला या गोष्टी कठीण वाटतील, मनात प्रश्नचिन्हे उभी राहतील आणि काही क्षणांसाठी तुम्हाला वाटेल की विश्व तुमच्यावर कठोर आहे. पण जसजसा महिना पुढे सरकेल तसतसं तुम्हाला कळेल की हे सगळं तुमच्या भल्यासाठीच घडत आहे. या महिन्यात तुम्हाला जाणवेल की लोकांचे खरे चेहरे कसे असतात, कोण तुमच्या पाठीशी उभा आहे, कोण तुमच्या विरोधात आहे, कोण लपून तुम्हाला अडथळा आणत होता आणि कोण तुमच्या आयुष्याची खरी चिंता करत होता. हे सर्व स्पष्टपणे समोर येईल. हे सत्य पहिल्यांदा कठीण वाटेल, पण यानंतर तुमचे निर्णय अधिक मजबूत, आत्मविश्वासपूर्ण आणि वास्तववादी असतील. करिअर, पैसा, नाती, कुटुंब, मानसिक अवस्था, आरोग्य, आध्यात्मिक ऊर्जा या सर्व क्षेत्रांमध्ये हा महिना तुम्हाला एक नवीन सुरुवात देणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींवर अवलंबून होता त्या गोष्टी तुटतील आणि ज्या गोष्टी तुम्हाला पुढे न्यायला हव्या आहेत त्या गोष्टी तुमच्या बाजूने उभ्या राहतील. कधी कधी जीवन नवीन दारं उघडण्यापूर्वी जुनं दार जोरात बंद करतं. तुम्ही ज्या मोठ्या बदलाचे स्वप्न पाहत होता त्या बदलाची सुरुवात डिसेंबर दोन हजार पंचवीस पासूनच होत आहे. मनाचा भार हलका होईल, जीवनातील नकारात्मक लोक दूर जातील, आर्थिक चढउतार स्थिर होऊ लागतील आणि करिअरमध्ये जे अडकले होते त्याला आता गती मिळेल. स्वतःबद्दलची जाणीव वाढेल आणि तुम्ही शांत, परिपक्व आणि अधिक शक्तिशाली व्हाल. या संपूर्ण महिन्यात तुम्ही शिकाल की वास्तव किती महत्त्वाचे आहे, सत्य किती शक्तिशाली आहे आणि एक योग्य निर्णय तुमचं संपूर्ण आयुष्य कसे बदलू शकतो. डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना एक संदेश घेऊन येतो, ज्याचं सत्य तुम्हाला दुखावणारं असतं तेच सत्य तुमच्या पुढील आयुष्याचा पाया बनतं. आता तुमच्या आयुष्यातील अडथळे, खोटेपणा, गैरसमज आणि दडपलेले प्रसंग संपत चालले आहेत.
दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी अधिक उघड, प्रगतिशील आणि उज्ज्वल असेल. या महिन्याचा शेवट तुम्हाला एक निर्णायक बिंदूपर्यंत आणून ठेवेल, जिथून पुढचे सर्व दिवस तुमच्या हातातल्या निर्णयांवर आधारित असतील. तुमचं नशीब तुमच्या बाजूने आहे. फक्त सत्य स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढचा टप्पा धैर्याने उचला, कारण हेच तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या वळणाची खरी सुरुवात आहे.